ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव समिंद्र अविनाश बोराणे.
ओके, पत्ता?
पत्ता मुक्काम चिरवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
ओके, तुमचं कशाचं शॉप आहे?
आमचं हे गावरान कडधान्य असतं.
ओके, त्याच्यामध्ये कुठलं कुठलं कडधान्य असतं जवळपास?
त्याच्यामध्ये घेवडा, मूग, चवळी, हरभरा, वाटाणा, मटकी, हुलगे असे बरेच प्रकारचे 40 प्रकारचे जवळजवळ धान्य असतात आणि त्याच्या डाळी पण असतात.
ओके, तुम्ही तांदूळही विकता?
हा, इंद्रायणी तांदूळ स्पेशल असतो आमच्याकडचा, मावळ इंद्रायणी.
मावळ इंद्रायणी. बाकी अजून तांदूळ कोणत्या कोणत्या प्रकारचे आपल्याकडे?
आता इंद्रायणी असतो आणि आंबेमोहर असतो, बासमती असतो, कोलम असतो आणि काळा तांदूळ, लाल तांदूळ आणि ब्राऊन तांदूळ. तर ते तांदूळ आहेत ते डाएटला, शुगरला असतात. काळा, ब्राऊन आणि लाल तांदूळ हे कोकणातून मागवतो आम्ही.
ओके, डाळींच्या बाबतीत सांगा की कुठल्या कुठल्या डाळी आपल्याकडे आहेत किंवा त्याची खासियत सांगा की कुठली डाळ किंवा कुठलं कडधान्य कुठं जास्त पिकवलं जातं किंवा तुम्ही खरेदी कुठून जास्त करता?
आता ही डाळ असती काळ्या घेवड्याची डाळ असते ही. तर ही डाळ ही स्पेशली आमच्याकडची असते आणि ही म्हणजे स्पेशल इंद्रायणी तांदूळ आणि ही डाळ ही स्पेशल आमच्याकडचं म्हणजे जेवणच असतं ते. ही डाळ काळ्या घेवडीची असते आणि ही मसूर डाळ आहे. तर ही आम्ही शेतकऱ्यांकडूनच मागवतो आणि डाळ स्वतः करतो.
ओके, बाजारभाव त्याचा? बाजारभाव.
बाजारभाव ही 140 रुपये किलो आहे आणि ही 120 रुपये किलो आहे. ही उडदाची डाळ आहे, ही काळ्या सालीची डाळ असं म्हणतात त्याला. ही तूर डाळ, ही तूर डाळ भिजवून केलेली असते, म्हणजे अख्खी तूर भिजवतो आम्ही आणि मग त्याची डाळ तयार करतो. ही चणा डाळ, तर ही पण चणा डाळ आधी चणे भिजवायचे असतात, सुकवायची आणि मग ती डाळ करायची असते. ही हिरव्या मुगाची डाळ म्हणजे हिरवी सालीची डाळ म्हणतात त्याला. तर ही आहे 140 रुपये किलो. आणि ही राजमा म्हणजे आमच्याकडे ह्याला वाघा घेवडा पण बोललं जातं आणि काही लोक ह्याला राजमा डाळ म्हणतात. आणि हा काळा उडीद असतो आणि ह्याचा हा पांढरा उडीद तयार केलेला असतो मशनीनी. तर हा इडली डोशांसाठी पण वापरला जातो हा उडीद, ह्याला गोटा उडीद पण म्हटलं जातं. आणि नंतर ह्या तीन प्रकारच्या मटकी असतात आमच्याकडे. ही आहे 100 रुपये किलो, ही 160 रुपये किलो आहे आणि ही 240 रुपये झाली मटकी आहे. तर ही आहे म्हणजे स्पेशली गावरान मटकी. ही मटकीची डाळ आम्ही बनवलेली आहे घरीच. ही मूग डाळ, ही मोहरी, याला राई पण म्हटलं जातं. आणि हे आहे तीळ, ब्राऊन तीळ गावरान. ही पुढची आहे ती तूर डाळ. आणि हे लाल पोहे स्पेशली भांड वगैरे.
हे लाल पोहे असतात. तर हे लाल तांदळाचे असतात, कोकणातून मागवतो आम्ही हे पोहे. आणि हे पोहे डाएटला, शुगरला म्हणजे स्पेशली चांगले असतात. ही आहे गावरान हळद, 60 रुपये पाव आहे. एकदम गावरान हळकुंडापासून बनवलेली असते.
ही कुठून मागवता तुम्ही?
ही आम्ही वाईवरून मागवतो आमच्या पाहुण्यांकडून.
ओके.
ही पावटा डाळ म्हणजे वालीची डाळ पण म्हटलं जाते ह्याला.
ही कशी विकता?
ही आहे 70 रुपये पाव. ही आहे मटकीची डाळ, ही आहे 40 रुपये पाव. हा शेंगदाणा गावरान एकदम गोड शेंगदाणा असतो बारीकवाला. हे तीळ, हे काळे तीळ, हे हाडं मजबूत होण्यासाठी खाल्ले जातं, ते देवाला पण वापरतात. ह्याची डाळ आपण त्या साईडला पाहिली.
काळा घेवडा.
हो, काळा घेवडा.
हा कसा विकता?
हा 100 रुपये किलो असतो. आणि हे डबल बीन्स म्हणतात, हे 200 रुपये किलो असतं. हा राजमा आहे, याला म्हणजे राजमा पण बोललं जातं, स्टँडर्डमध्ये काश्मीरी राजमा पण म्हणलं जातं. हे कडवेवाल, हे कोकणातून मागवले असतात आम्ही.
काय नाव याचं?
कडवेवाल हे कोकणातून मागवतो आम्ही.
कडवेवाल.
हे छोले, हे जवस, ह्याची चटणी करतात, 140 रुपये किलो आहे.
हे जवस कसे विक? हां,
चटणी करतात आणि ह्याचं म्हणजे खूप उपयोग असतो. तशी भाजून पण खाल्ले जातात जेवणानंतर बडीशेप सोबत. हे कारळे, याला कारळे पण बोललं जातं, खुरसणी पण बोललं जातं आणि तीळ पण बोललं जातं. तर ह्याची चटणी करतात. ही लाल चवळी, हा ही भाजीसाठी.
लाल चवळी,
हे लाल चणे, लाल चणे पण म्हणतात, काळे चणे पण म्हणतात. ही चवळी, चवळीचे आमच्याकडे 4 प्रकार आहेत, त्याच्यातली ही बारकी चवळी असते. आणि हा हिरवा वाटाणा,
हिरवा वाटाणा.
हा कसा? 50. आणि हा
ही आहे लाल तूर, तूर डाळ बनवतात ह्याची.
एक आणि आंबे मोहर
हे जसं पांढरं डबल बी दाखवलं तसं हे लाल डबल बी, ह्याची पण भाजी करतात, पुलावमध्ये पण वापरलं जातं.
हे कसं विकता?
हे आहे 240 रुपये किलो. हे खूप महाग असतं.
होय.
हे हिरवा चणा, तर हा पण कमी प्रमाणात भेटत असतो, त्याची भाजीसाठीच उपयोग होतो.
हिरवा चणा.
हो, हिरवा चणा.
हे आपल्याकडचे का बाई?
आणि हा बघा पुढचा पुढचा घ्या, तो मसूर आहे.
मसूर.
हा मसूर भाजीसाठी. हे कुळी हुलगे, त्याचा उपयोग असा आहे की ते किडनी स्टोनसाठी उपयोगी असतं ते. त्याचं रात्री भिजत ठेवून सकाळी त्याचं पाणी पिलं ना तर किडनी स्टोनसाठी चांगलं असतं ते. आणि ते कडचं आहे साईडचं ते पांढरा वाटाणा,
पांढरा वाटाणा.
त्याच्या शेजारी पावटा, वाल पण म्हणलं जातं त्याला.
पावटा.
हा, आणि हे काळा आहे ते काळा वाटाणा.
काळा वाटाणा.
आणि हे राजमा, तिकडे जी डाळ पाहिली त्याचं ते राजमा.
राजमा.